सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
ज्येष्ठ नागरिक दिन साजरा, हरोलीत पदयात्रा व सत्कार कार्यक्रम. ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिक सेवा संघ हरोली यांच्या वतीने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी श्रीमती अकाताई बाबू मोगलाडे यांना आधाराची नवीन काठी देण्यात आली. तसेच वयाची शंभरी पूर्ण केल्याबद्दल श्रीमती सोनाबाई देवगोंडा पाटील व श्रीमती सोनाबाई शंकर माळी यांचा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने त्यांच्या घरी जाऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी तातोबा शंकर माळी यांनी अल्पोपहाराची तर रामगोंडा देवगोंडा पाटील यांनी नाश्त्याची सोय केली होती. ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त गावातील मुख्य रस्त्यावरून घोषणा देत ज्येष्ठ नागरिकांनी पदयात्रा काढून सामाजिक संदेश दिला.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.